मित्रांनो, येत्या 12 तारखेला म्हणजे दसऱ्या दिवशी श्री क्षेत्र नारायणगडावरती मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची जाहीर सभा होणार आहे. त्या ठिकाणावरून मनोजदादा मराठ्यांना संबोधित करणार आहे आणि या सभेचे नियोजन चालू सुद्धा झालेलं आहे. काल परवा नारायणगडावरती मराठ्यांची एक मीटिंग त्या ठिकाणी पार पडली. त्या मीटिंगला उपस्थित असणाऱ्या सर्वच मराठ्यांनी सढळ हातानं त्या ठिकाणी सभेसाठी मदत सुद्धा केलेली आहे. सभेचं नियोजनासाठी किमान 50 लाख रुपयांचा खर्च येणार आहे असं टेंटेटिव्ह बजेट त्या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. उपस्थित असलेल्याच मराठ्यांनी ताबडतोब आपल्या स्वतःच्या खिशामध्ये हात घालायला सुरुवात केली. कुणी 50,000, कुणी 1 लाख असे मिळून किमान 80% रक्कम त्याच दिवशी जमा झालेली आहे. मुस्लिम समाजाकडून 2 लाखाची ताबडतोब मदत करण्याची या ठिकाणी ठरवलंय. तसं नियोजन कमिटीला शब्द सुद्धा दिलेला आहे. जोरदार तयारी सुरुवात झालेली आहे. आता मनोजदादा जरांगे पाटलांची सभा म्हटलं की काय प्रश्न आहे का? हा, तुम्हाला तर माहिती आहे मराठ्यांचा आगमहोळ कशा पद्धतीने उठतं. मग मराठे कसं घरदार घेऊन बायका मुलांसोबत त्या ठिकाणी हजर राहणार. मराठ्यांनी एकदा मोहीम लढवायची ठरली की मोहीम फत्ते झाल्याशिवाय मराठे शांत बसत नाही. त्याच पद्धतीनं नियोजन सुरू झालेलं आहे. म्हणतात किमान 900 एकरात सभा होणार आहे. आणि मनोजदादांची सभा म्हटलं की अख्ख्या महाराष्ट्रातून, समग्र महाराष्ट्रातून मराठा समाज कशा पद्धतीने नियोजन करतो तुम्हाला तर माहिती. मग कसं वाजत गाजत वाजत गाजत मराठे चालले मोहिमेवर आणि मग माग कोण राहत नसतं. पण एक नवीनच अफवा सध्या महाराष्ट्रात उठली. मला माहित नाही अफवा आहे का काय, मला तर लक्षात आलंच असेल ना. मिस्टर नकलाकार लक्ष्मण हाके म्हणे मनोजदादांना काउंटर म्हणून बीडमधूनच सभा घेतोय. त्या संदर्भात गुप्त हेरानं माहिती दिली आहे की मीटिंगचं आयोजन सुद्धा करण्यात आलंय. असं म्हणतात की त्यांची 900 एकरात सभा चालली, किमान आपली 9 एकरात तर झाली पाहिजे. कारण प्रत्येक गोष्टीलाच आपण काउंटर करतोय ना. उपोषण केलं की लगेच काउंटर उपोषण, मोर्चा निघाला की लगेच काउंटर मोर्चा, काही म्हटलं की लगेच copy paste करण्याची सवय असणारा नकलाकार लक्ष्मण हाके आज म्हणे बीडमधून मराठ्यांना काउंटर म्हणून सभा घेणार. वा रे वा दादा, एकदम आपलं स्वागत आहे दादा, घेतलं पाहिजे. दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. काय तू कुणाची बिसाद आहे?
लक्ष्मण हाके पुढे बिसाद आहे का कोणाची? अहो, कुठं इकडे 400 जाती आणि कुठे तिकडे एक जातीचं कौतिक घेऊन बसलाय. अहो, आमच्या बरोबर 18 पगड जात 12 बलुतेदार आहे. तिकडे काय त्याची ढुमकी वाजवणार आहे? एक माणूस काय काय मोठं काय करणार आहे? म्हणून आज लक्ष्मण हाके सर, आज वेळ आलेली आहे काहीतरी करून दाखवण्याची. सभा तर झाली पाहिजे, कुठं व्हायचे ते ताबडतोब जाहीर करून टाका एकदाच, दाखवून टाका मराठ्यांना आपण काय करू शकतो. आपली बी अशी 56 इंचाची छाती फुगली पाहिजे, ताणून ताणून बेडकासारखं फुगलं पाहिजे ना आपण, बरोबर आहे का नाही ना? आपल्या मागे तर तिकडं आहेच की. अहो, कोण म्हणून काय विचारताय? सागर बंगल्यावरचा आपला मालक, पैशाची काय कमी आहे, मागेन तेवढा पैसा. नाही तर नाशिकचा आहेच की आपला आमदार. अहो, कोण म्हणून काय विचारता? भुजबळ साहेब, आणि परत तिकडे चिकीवाली पण ताई आहे आपल्या बरोबर. पैशाची काही कमी नाही, नियोजन फक्त झालं पाहिजे. असं जोरदार नियोजन नाकर टिचून करायचं का नाही? हो हाके सर, बास घाम फुटला पाहिजे ना मराठ्यांना सगळ्या. असली सभा जोरदार व्हायला पाहिजे. आणि तुमचा तो सहकारी आहेतच. अहो कोण म्हणून काय तो चिलट मारे का वाघ मारे का कोणतरी आहे ना तो कुत्रे मारे, तो तर सोबत आहेच, तो ससाने पण आहे. हा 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 ठाणा ना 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 ना. अहो काय थोडी गर्दी काय उपोषणा दिवशी. ओ हाके सर, उपोषणाला काय ते मांडवात काय थोडी गर्दी होती काय? बघून घ्या की एकदा परत, आठवत नसेल तर हा व्हिडिओ बघा. चला पडदिशीनी दाखवा बाबा, लावा व्हिडिओ. ओय व्हिडिओ लावा त्यांचा, त्या दिवशीचा सभेचा व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे. मित्रांनो बघून घ्या तुम्ही पण.
उपोषण आहे बाबा हे तुम्ही बघू शकता. अरे काय चेंगराचेंगरी, किती कॅमेरे काय. आणि तुम्हाला सांगतो बरं एका आणि या उपोषणाच्या समोरच खरंच वडापावचं दुकान आहे, तुम्ही बघू शकता. हे पाहते वडापावचं दुकान आहे आणि समोर आपल्या हाके सरांचं उपोषण आहे. ते वडापावचा विषय होता तो जर मला खरा वाटला आणि मग मी काय म्हणलं, आपण पण इथं वडापाव खाल्ले पाहिजे. मग काय 15-15 रुपयाचे दोन वडापाव.
बघितला ना व्हिडिओ, प्रचंड गर्दी, लगेच वडापावचं दुकान समोरच. ए भूक लागली की उपोषण वडापाव खाव लगे रो भाव, असं आहे आपलं. आणि उपोषण मोडलं त्या दिवशी, अहो काय गर्दी सोडायला उपोषण, बाप रे बाप, इकडून बायका इकडून बायका, हे तो बाबा गर्दी. आणि ते वाघ मारे चिलट मारे वाघ मारे, ते मधीच दोन बायका इकडून आणि दोन बायका इकडून, अरे एवढ्या बायकाच बायका सगळ्या स्टेजवर. बघा बरं एकदा कॅमेऱ्यात बघून घ्या, एवढी प्रचंड गर्दी.
हे इथली माणसं काढू, महिला इथं उभा राहतील काही.
कॅमेरा तिकडे जात नाही का? हा, चेक झालेले आहेत कॅमेरे, तिकडे जात नाही.
दोन दोन तीन महिला.
मग आपलं तर बुवा असं असतंय, खतरनाक काम. आपल्या उपोषणाला सुद्धा एवढी प्रचंड गर्दी होती आणि माग तर आपण घोड्यावर वरात काढली, गावा गावातून गावा गावात 50-50 कुत्री माग नुसती त्या घोड्याच्या हिंडत होती. एवढी तर आपली तयारी. मग आपण काही कुणा कमी का? आपण कुणाच्या बापाला घाबरत नाही. mr. hake म्हटलं की विषय संपला. ओबीसीचा स्वयंभू नेता कोण? आता वेळ आलेली आहे आपली ताकद दाखवायची. एकच पर्व आणि ओबीसी सर्व, बस थै थयाट करायला लागत, थै थयाट झाला पाहिजे ना आज. हाके सर बघा, नाचिक्य व्हायला नको. आता काउंटर सभा व्हायला पाहिजे दसऱ्या दिवशीच. फक्त वेळ आणि ठिकाण ठरवा कामाला लागायला, म्हणजे ताबडतोब कार्यकर्त्यांनी मागं हटायचं नाही. असलं रेटायचंय ना खतरनाक. बघितलं का मित्रांनो, हे हाकेसाठी खास करून हे चॅलेंज आहे की प्रत्येक ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांना काउंटर म्हणून या हाकेनं उपोषण सुरू केलं, मोर्चे सुरू केले, अजून काय काय केलं, मीडियामधून मोठ्या मोठ्या बोलबच्चन यांनी केल्या. याच्या मागं उपोषणाला सुद्धा कुत्रं नव्हतं. याला ज्यावेळेस अँब्युलन्स मध्ये दिलं तर बळच कर हक्क न कुतत असो आता जणू काय ह्याला म्हणजे केवढं copy paste ह्याच्या अंगात आहे.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
<laughs> No, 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 no.
जसं मनोजदादा जरांगे पाटलांचं उपोषण सुटलं, तिकडून 2-3 हजार गाड्याच्या सुसाट निघल्या तर सगळे आ वासून बघत होते. होते का नाही? बघितलं का नाही तुम्ही? आणि ह्याला नेतानी पण बघितलंय तुम्ही अँब्युलन्स मध्ये असे 2-4 लोक उगाच, आणि मग ते अंगावर घ्यायचं आणि मग मीडिया समोर मोठं मोठं बोलवचन करायचं. आणि तो वाघमारे कशा पद्धतीने नेत होते कुबड्या लावून त्याला. हा, आणि सभेमध्ये मीडिया ते बाईट घ्यायला येतात तर म्हणतो इकडं सरा, दोन बायका इकडं थांबवा आणि दोन बायका इकडं थांबवा. एवढी तर गर्दी होती याच्या स्टेजवर. ह्याला विचाराना कुत्र. ह्यांचं कसं आहे माहिती का, खिशात नाही दाना आणि बाजीराव माना. येत्या 12 तारखेला श्री क्षेत्र नारायणगडावरती मनोजदादा जरांगे पाटलांची जाहीर सभा होतीये. सभेला तर तुम्हाला माहिती प्रचंड गर्दी होणार आहे. नियोजन सुरू झालेले आहे, जागेची साफसफाई सुरू झालेली आहे, ट्रॅक्टर, जेसीबी, बुलडोजर कधीच कामाला लागलेले आहेत.
आणि तुम्हाला तर माहिती आहे, मनोज दादा जरांगे पाटलाची सभा म्हटलं की प्रचंड गर्दी होणार आहे. मराठे महाराष्ट्रातून कसे वाजत गाजत खवळून झेंडे बिंडे लावून घोषणा देताच येणार आहेत. सभा तर प्रचंड गाजणार आहेत. म्हणून या सभेला काउंटर सभा म्हणून त्या ठिकाणी mr hake तुम्ही सुद्धा सभा घ्यायला पाहिजे आणि तुम्ही दाखवून दिलं पाहिजे की एका बाजूला 400 जाती जे तुम्ही सांगताय ना, 60% आमची लोकसंख्या आहे. किती? ओबीसीची 60% लोकसंख्या आहे. बघू तर खरं किती लोक हाकेच्या पाठीमागं आज उभं राहतात आहे. दूध का दूध आणि पाणी का पाणी एकदा होऊनच जाऊ द्या. क्लिअर कट कळालं पाहिजे की बाबा हाकेला ओबीसींनी नेता मानलंय का, का तो स्वयंभू आहे. महाराष्ट्राला कळण्याची आज या ठिकाणी वेळ आलेली आहे. म्हणून हाके हे चॅलेंज तुम्ही स्वीकारलं पाहिजे आणि तुमची सुद्धा सभा दसऱ्या दिवशी या महाराष्ट्रात बीडमधून कुठल्या तरी तालुक्यातून, कुठल्या तरी जिल्ह्यातून, कुठल्या तरी चौकातून झाली पाहिजे. कोण आहे की करून काहीतरी बोलायचं, कुणाला तरी हिनवत राहायचं, या असला प्रकार सोडा. निंदा नालस्ती करण्याचा प्रकार सोडा. बायकांसारखं बडबड नाही करायचं. बालीज भाऊ बायकात बडबडला, तसली नुसती पोकळ गप्पा नाही हाणायच्या. पोकळ वासा आणि वार जाई भासा भासा, तसलं करायचं नाही. नाद करा पण मनोज दादा जरांगे पाटलांचा बिलकुल करायचा नाही. म्हणून म्हटलंय नाद करा पण आमचा कुठं, नुसतं तसलं हाकाट्या मारून चालायचं नाही. जेवढं तुम्ही बेडकासारखं फुगत जाल ना तेवढं फुगून फुगून एक दिवस तुमचं पोट फुटल. आलं का ध्यानात? म्हणून उगाच पाउस पडला की बेडूक डराव डराव करतो, तसं दादांची उपोषण चालू झालं की तिकडे जायचं नुसतं डराव डराव करायचं. एखादं त्यांनी काय म्हटलं की इकडे जाऊन फक्त डराव डराव करायचं, वायफळ गप्पा हाणायच्या नाही. काहीतरी करायचं म्हणून स्टंटबाजी करायची नाही. आलं का ध्यानात? हंतरुण बघून पाय पसरायचे असतात. आपली लायकी किती, आपण बोलतोय किती, कुणावरती बोलतोय, कुणावरती टीका करतोय, याचं भान mr hake तुम्ही बाळायला पाहिजे. सतत दुसऱ्यांच्या लायकीवरती बोलायचं. अरे तुझी लायकी काय, तुला बोलता येतंय काय? अरे तुझी लायकी काय आहे ना या अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलंय. बोलाचा भातन बोलाची कडी असला प्रकार करायचा नाही. दम असेल ना सभा घेऊन दाखवा, मग तुमची पाठ थोपटो.